अरे शंकर, कुठे चाललाय?
अरे आज नि- निवडणूक आहे ना, तर मतदानाला चाललोय.
हा. अरे काय गलिच्छ राजकारण चाललंय, तुला माहिती आहे ना?
हे बघ मित्रा, मतदान आपला अधिकार आहे आणि ते आपल्याला जो ते आपले कर्तव्य आहे ते निभवायचं आहे, त्यामुळे मी मतदान करायला चाललोय.
अरे ऐक ना, कुणाला मतदान देतोय तू?
अरे आपल्या सन्माननीय राजसाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना.
तुला माहिती आहे ना तो माणूस मॅनेजर होतो ते?
इथे तुमचं चुकतं. कोण बोलतं तो माणूस मॅनेज होतो? अरे दुसरे लोक बोलतात, त्यांचं ऐकून तुम्ही लोक बोलता. तुम्हाला माहिती आहे ना, आज आपल्या आजूबाजूला पण अशी लोक आहेत, ते ह्याच्या त्याच्या त्याचं ह्याचं बोलत असतात आणि तेच ऐकून एकमेकांना अरे हा असा आहे, ती अशी आहे, तो तसा आहे, त्यांनी खंडणी घेतली आहे, तो हप्ते घेतो, हे असं आपल्या बाबतीत पण होतं. तू बघायला जातो का त्याच्या घरात? त्यांच्या घरात तू बघायला जातो का? मग तुम्ही लोक असे कसे बोलू शकता? अरे गेली अनेक वर्ष तुम्ही बाकीच्यांना, बाकीच्या राजकीय नेत्यांना तुम्ही निवडून देताय. काय केलंय त्यांनी? नुसतं आपला महाराष्ट्र बर्बाद करून ठेवलाय, आपल्याला बर्बाद करून ठेवलाय. नाही आपल्याला नोकरी मिळत आहे, नाही आपल्याला शिक्षण आहे, काय काय करून ठेवलंय. अरे तो माणूस गेली कित्येक वर्ष सारखा सारखा म्हणतोय की ही महाराष्ट्राची सत्ता माझ्या हातात द्या, एकदा देऊन तरी बघूया. एवढं नाही करू शकत तुम्ही? नुसतं फक्त त्या माणसाला नावं ठेवायची, बस हा माणूस असा, तो माणूस असा. आज काही होतं, डॉक्टर असतील, कुठलीही माणसं असतील, आज त्याच्याकडे जातात. का जातात? कारण त्या माणसावरती विश्वास आहे म्हणून सगळीजण त्याच्याकडे जातात ना. काय गरज आहे? आज टोल नाके, किती टोल नाके बंद केले त्या माणसाने. आज कुठचंही आंदोलन असेल ते आंदोलन त्या माणसाने पूर्ण केलंय आणि ते यशस्वी केलंय, आणि तुम्ही त्या माणसाला नावं ठेवताय. दुकानावरच्या पाट्या, इंग्लिशमधल्या पाट्या आज सगळ्याच्या सगळ्या मराठीमध्ये आहेत. कोणामुळे आहेत? सन्माननीय राजसाहेब ठाकरेमुळे. आज तुझ्या मोबाईलमध्ये जी पहिली टून ऐकायला येते ना मराठीमध्ये, ती सन्माननीय राजसाहेब ठाकरेमुळे. आज त्या माणसाकडे सत्ता नाहीये तरी प्रत्येक माणूस त्यांच्या दरबारात जातो. का? हक्काने जातोय. काहीतरी त्यांना आशा आहे की या माणसामुळे काहीतरी होऊ शकतं. मग निवडणुकीच्या तोंडाला का तुम्ही त्या माणसाला नावं ठेवता? का त्याला निवडून नाही देत? जर या महाराष्ट्राचं भविष्य बघायचं असेल ना, तर आपल्या सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मतदान करावंच लागणार. जिथे तिथे महाराष्ट्रामध्ये त्यांचे उमेदवार उभे आहेत त्यांना सगळ्यांना निवडून आणावंच लागेल. आणि त्यासाठी रेल्वे इंजिन या निशाणीवरती बटन दाबून सगळ्यांनी मतदान करायचं. मी चाललो, तुम्हाला यायचं ते या.
काय चुकीचं बोलला तो? महाराष्ट्राच्या भविष्यासाठी योग्य व्यक्ती निवडून देणे हे आपलं कर्तव्य तर आहे. चल आपण पण जाऊया. ए शंकर, कुठे चालला? थांब, आम्ही पण येतोय. आमचं मत सन्माननीय राज साहेबांना.
आमचं मत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला.
आमची निशाणी रेल्वे इंजिन, तर आमचं मत मनसेला.
तर आमचं मत सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना.
आमचं मत मराठी माणसाला.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.